पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत असलेल्या ऑपरेशन प्रस्थान उपक्रमाअंतर्गत पोलीस स्टेशन वणी यांच्या वतीने तीन व चार फेब्रुवारी रोजी शेतकरी भवन वणी येथे शालेय मुलींच्या संरक्षण, कौशल्य विकास व सक्षमीकरणासाठी दोन दिवसीय भव्य कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत लोकमान्य टिळक महाविद्यालय, शिक्षक प्रसारक मंडळ, जनता विद्यालय, विवेकानंद विद्यालय, Swarnaleela English Medium School, Micron English Medium School, Diamond International School, आदिवासी मुलींचे वसतिगृह आदी शाळा व महाविद्यालयामधील एकूण सुमारे सहाशे पन्नास विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे उद्घाटन तीन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते थोर महापुरुषांच्या प्रतिमांना हार अर्पण व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यशाळेत कराटे प्रशिक्षक आनंद भुसारी यांनी विद्यार्थिनींना प्रत्यक्ष संरक्षणाचे धडे दिले. वाहतूक नियम व सुरक्षिततेबाबत पोलीस निरीक्षक देवकते व सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले यांनी मार्गदर्शन केले. सायबर सुरक्षा विषयावर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश तायडे यांनी डिजिटल अरेस्ट, मफिंग, फिशिंग तसेच फेसबुक, इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियाच्या सुरक्षित वापराबाबत सविस्तर माहिती दिली. ड्रग्ज विरोधी जनजागृती, नागरी शिस्त व महिला कायद्याबाबत पोलीस निरीक्षक यशोधरा मुनेश्वर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुलानी यांनी प्रत्यक्ष घटनांचे उदाहरण देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आरोग्य व प्राथमिक उपचार या विषयावर डॉक्टर आवारी यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली. दोन दिवस चाललेल्या या कार्यशाळेत सैद्धांतिक व प्रायोगिक प्रायोगिक सत्रे, प्रश्नोत्तर तसेच सर व्यावहारिक सराव घेण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित सर्व विद्यार्थी, पोलीस अधिकारी व शिक्षक वर्गासाठी पाणी व जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण कार्यशाळेचे नियोजन पोलीस निरीक्षक गोपाल उंबरकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका चौधरी, निलेश अपसुंदे, सुदाम आसोरे, अंकुश वडतकर, शेखर वांढरे तसेच पोलीस अंमलदारांनी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास वाढीस लागला असून संरक्षण व सुरक्षिततेबाबत सकारात्मक जागृती निर्माण झाली आहे.